लागते. त्यांचं पण शिक्षण अकरावी झालते, पण मोठ्या दादाने राजकारण, समाजकारण, आर्थिकरण अगदी व्यवस्थ यशस्वीपणे सांभाळले. अकलूज पंचकृषीत पंचकृषीचा विकास केला. मी पण करेल का नाही हे आज इथनं दिसतंय जनतेचा एवढा प्रतिसाद बघून. आणि मला वाटतं ही सगळी जनता माझ्या अकलूजची, इथून बाहेर तर कोणच आलेलं दिसत नाही, सगळे अकलूजचेच आहेत ना. मग तुमच्या बहिणीवरती, तुमच्या मुलीवरती, सुनेवरती टीका केली शिक्षणासाठी, गरिबी गरिबीवर, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे का नाही त्यांना? मग कसं उत्तर देणार आहे तुम्ही? दोन तारखेला मला मतदान करून तुमचं पवित्र मत मला देऊन, तो आशीर्वाद देऊन तीन तारखेला गुलाल खेळून त्यांना तोंडावर पाडा, असं त्यांना न्याय, असा मला न्याय मिळवून द्यावा. मी तुमच्याकडून ही अपेक्षा ठेवू शकते का? मग अजून काय बोलायला लागतंय का मला? आपल्या बाबांनी तर आता सर्वच कामाचा काही उल्लेख केलेला आहे, जे जे काम करायचंय ते सर्व सांगितलंय बाबांनी. आपली जनता भरपूर आहे, बोलण्यासारखे भरपूर भरपूर बसलेले आहेत. वेळ मी जास्त घेत नाही तुमचा, पण त्यांना उत्तर देणार आहे तुम्ही, हे तुम्ही पण मला उत्तर दिले. आता आशा करते की मोठे दादाने विश्वास ठेवलाय माझ्यावरती आणि अतिसामान्य कुटुंबातून आलेल्या महिलेला बाबाने आशीर्वाद, आपल्या दादाने आशीर्वाद दिलाय, विजयसिंह मोहिते पाटलांनी. आणि तुमच्यासारख्या जनतेचं पाठबळ बघून मला असं वाटतंय की मग आपला गुलाल झालेला आहे इथं. तर तुमचा आशीर्वाद मला, तुमचं पवित्र मतदान करून द्यावा एवढीच विनंती करते आणि मी माझं दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद.